दरेकरजी. सभापती महोदय,
प्राधान्य नाही, सकाळपासून पहिल्यांदाच उठले माझ्यासमोर ते.
पाणी प्रदूषण, पिण्याच्या पाण्याच्या प्रदूषणाच्या संदर्भामध्ये अनेक तक्रारी आपल्याकडे येत असतात.
खडसे साहेबांना दिल्यामुळे जास्त प्रदूषण झालंय.
माझा प्रश्न असा आहे, अलीकडच्या कालखंडामध्ये पंकजाताई, अगदी मागच्या पंकजाताई मागच्या पंधरा दिवसापूर्वी मी आणि त्याही आधी मी एक पाच सहा वेळा तक्रारी केलेल्या आहेत की आमच्याकडे थर्मल पॉवर स्टेशन आहे बुक दीपनगरचं, एक हजार मेगावॅटचा प्रोजेक्ट त्या ठिकाणी चालू आहे.
खडसे साहेबांना बोलायला दिल्यामुळे जास्त प्रदूषण झालंय.
तापी नदीच्या संदर्भात सांगतो, इथे उल्लेख आहे म्हणून. एक हजार मेगावॅटचं प-, त्या ठिकाणी त्यामधनं जे राखेचं पाणी आहे ते पाणी या ठिकाणी नदीमध्ये सोडलं जातं आणि त्यामुळे पाणी प्रदूषित होतं आणि हेच पाणी भुसावळ नगरपालिकेच्या माध्यमातून किंवा काही ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या योजनांसाठी त्या ठिकाणी बऱ्याचदा उपयोगात येतं.
कुठलं? किरण, ते मला डिक्लेअर बोलायचं आहे का? मनीषा कायंदे पण
या संदर्भामध्ये मी स्वतः तक्रार केली, मागच्या पंधरा दिवसापूर्वी तक्रार केली. परत त्या तक्रारीच्या अनुषंगानं माननीय ढाकणे साहेब त्यांच्याशी मी बोललो, त्यांनी तातडीनं कारवाई करायचे आदेश दिले.
त्यांचं पण पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे.
त्या ठिकाणी जेव्हा माझ्यासमोर म्हणजे आमच्यासमोर सगळ्यांनी त्या ठिकाणी सॅम्पल काढले, वाटले ते पंचनामे केले, पण नंतरच्या कालखंडात जशी माहिती मिळाली की ते सॅम्पल नंतर तुमच्या कार्यालयामध्ये, जळगावच्या कार्यालयामध्ये बदलले गेले. आणि मग माझा प्रश्न असा आहे की अशा स्वरूपाचं मी कालही माननीय ढाकणे साहेबांकडे तक्रार केली की ते सॅम्पल बदलले गेले अशी माझी माहिती आहे. तुम्ही स्वतः प्रत्यक्ष येऊन त्या ठिकाणी पिण्याचं पाणी अयोग्य आहे किंवा त्या स्वतः ठिकाणी येऊन थर्मल पॉवर स्टेशनचं पाणी, राखेचं पाणी जात आहे की नाही पहा. आम्ही स्वतः पाहिलं, तुमच्या अधिकाऱ्यांनी पाहिलं, त्यांच्या समोर चर्चा केली, पिण्याच्या पाण्यासाठी ते अयोग्य आहे अशा स्वरूपाचं दिसतं आहे. मग अशा स्वरूपाच्या अधिकाऱ्यांवर तुम्ही कारवाई करणार का, हा एक भाग. आणि दुसरं, त्या थर्मल पॉवर स्टेशनने जे पाणी त्या ठिकाणी सोडलेलं आहे किंवा सोडतायत अजूनही, आजही सोडताय, त्याच्या विरुद्ध त्या थर्मल पॉवर स्टेशनच्या मॅनेजमेंट विरुद्ध तुम्ही काय कारवाई करणार आहात? म्हणजे जीवाशी खेळतात ना तुम्ही, आज सगळ्या नागरिकांच्या जीवनाशी खेळ चाललेला आहे.
एक दोघांना बोलायला द्यायचंय.
आणि आमच्या सरकारने तक्रार केल्यानंतर स्वतः त्या ठिकाणी गेल्यानंतर सॅम्पल घेतल्यानंतर जर अशा स्वरूपाचे उद्योग तुमचे अधिकारी करत असतील तर मला वाटतं की ते योग्य नाही. या संपूर्ण घटनेची चौकशी करावी, चौकशी करून त्या प्रदूषण होत असेल त्या ठिकाणी त्याच्यावर कारवाई करावी, तर ती कारवाई तातडीने तुम्ही करणार आहात का?
निश्चित.